मार्केटमध्ये सध्या भरपूर प्रमाणात हिरव्या मटार मिळत आहेत. मटारचे दाणे सोलल्यानंतर ते बरेच दिवस कसे स्टोअर करायचे ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. दाणे इथं मी सोलून घेतलेले आहेत. गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येण्याआधी त्यातून अशा वाफा येऊ लागतात. त्याच वेळेला यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर घालायचे. टीस्पूनमध्ये हे प्रमाण घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. मीठ आणि साखर घातलेलं हे पाणी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. इथे आता आपण बघू शकतो दोन्ही छान मिक्स झालेलं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी यायला सुरुवात झालेली आहे. यावेळेला यामध्ये मटारचे दाणे आपल्याला घालायचे आहेत. अगदी दोनच मिनिटात सर्व दाणे पाण्यावर तरंगू लागतात. आपल्याला हे पार बॉईल करायचे आहेत, म्हणजे अगदी दोन ते तीनच मिनिट याला आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आता हे पार बॉईल केलेले दाणे पहिले आपल्याला थंडगार पाण्यामध्ये घालायचे आहेत. यासाठी फ्रीजचं किंवा माठातलं थंडगार पाणी चालेल. आता हे दाणे गरम पाण्यातून बाहेर काढायचे, पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि त्यानंतर थंड पाण्यामध्ये याला आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे. इथे आपण बघू शकतो थंड पाण्यात दाणे घातल्यानंतर सर्व दाणे खाली तळाला जाऊन बसतात. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. पंधरा ते वीस मिनिटानंतर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथे आपण बघू शकतो हात लावून चेक करायचं, दाणेसुद्धा अतिशय गार झालेले आहेत. अशा वेळेला हे पाण्यातून काढायचे आणि सुती कपड्यावर पसरवून ठेवायचे. हे दाणे आपण फॅन खाली व्यवस्थित पसरवून ठेवू शकतो. याला साधारण दोन ते तीन तास ठेवायचं आहे, म्हणजे यावर लागलेलं जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकतं. तीन तासानंतर दाणे व्यवस्थित कोरडे झालेले आहे. अशा वेळेला इथे मी परत एक कंटेनर घेतेय. कंटेनरसुद्धा पूर्णपणे कोरडं घ्यायचं आहे. यामध्ये हे सगळे दाणे काढून घ्यायचे.
या दाण्याचा रंग, टेक्स्चर आणि टेस्ट असंच छान टिकून राहण्याकरता यावर आपण थोडंसं तेल घालूया. इथे मी स्प्रे बॉटलचा वापर करते. आपण चमच्यानी एक चमचा तेल यामध्ये घालू शकतो.
वाटाणे स्टोअर करण्याकरता झिपलॉक बॅग येतात. फूड ग्रेड क्वालिटीच्या ज्या येतात तशा बॅग घ्यायच्या आहेत. यामध्ये दोन तीन सायझेस असतात, तर मी मोठी न घेता इथे छोटी बॅग घेणार आहे. छोटी बॅग घेतली म्हणजे एका रेसिपीसाठी एक बॅग आपल्याला वापरता येते. अशा प्रकारे वाटाणे भरून तयार केलेल्या बॅग व्यवस्थित सील करायच्या आणि या सील केलेल्या बॅग आपण डीप फ्रीजरमध्ये वर्षभरसुद्धा व्यवस्थित ठेवू शकतो. तर आजचा हा frozenpeas म्हणजेच वाटाणे कसे स्टोअर करावे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. तुमच्या कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन पदार्थासह एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.